दर्शक हो, T N न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मोहोळच्या राजकारणात मोठी उलथापालथ, अनगरकर कमळाकडे तर शेटफळकर घड्याळाकडे. अनगरकर भाजपात, डोंगरे घड्याळाकडे. मोहोळच्या राजकारणात लोकशक्तीचा मोठा गेम चेंजर. भाजपासोबत जुळणार नाही, लोकशक्ती पुन्हा घड्याळमय होणार. विजयराज डोंगरे यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेशाचा निर्धार. मोहोळमध्ये राजकीय भूकंप, विजयराज डोंगरे यांचा राष्ट्रवादीचा पुन्हा नारा. जिथे अनगरकर राजन पाटील गट असेल तिथं राहायचं नाही, ही कार्यकर्त्याची प्रमुख भूमिका. लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन जाहीर पक्षात प्रवेशाची तारीख निश्चित करणार. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वीच मोहोळमध्ये राजकीय भूकंप झाला आहे. लोकशक्ती परिवाराचे नेते आणि जिल्हा परिषदचे माजी सभापती विजयराज डोंगरे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गट प्रवेश करण्याचा निश्चय संकेत दिले आहेत. शेटफळ येथे पार पडलेल्या लोकशक्ती परिवाराच्या विचारविनिमय मेळाव्यात विजयराज डोंगरे बोलत होते. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष मनोहरभाऊ डोंगरे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली होती. आपल्याला आपलं जिवंत गट ठेवायचा असेल तर निर्णय घ्यावाच लागेल असं म्हणत विजयराज डोंगरे यांनी लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन जाहीर प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केले आहे. यावेळी उपस्थित असलेल्या मानाजी माने, सर्जेराव चौरे आणि इतर मान्यवरांनीही तालुका घड्याळमय करू असा नारा दिला. जुन्या राष्ट्रवादीतील मनोहरभाऊ डोंगरे यांचे योगदान आठवत कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा जोमाने कामाला लागण्याचा निर्धार व्यक्त केला. अनगरकर पाटील भाजपाच्या वाटेवर असताना विजयराज डोंगरे यांनीही लोकशक्ती परिवारासह राष्ट्रवादीत परतण्याचा निर्णय घेतला आहे. स्वाभिमानासाठी आणि गट टिकवण्यासाठी घड्याळच बरं असा संदेश यावेळी यांनी दिला आहे. आपल्या भागातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी टी एन न्यूजला सबस्क्राईब करा.